बोरगाव येथे अंमली पदार्थ विरोधी जनजागृती कार्यक्रम. बोरगाव सुरगाणा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रत्येक गाव व शाळेत अंमली पदार्थाच्या वापरामुळे होणारे दुष्परिणाम आणि त्यापासून दूर राहण्याचे महत्त्व समजावून देण्यासाठी जनजागृती अभियान राबवले जात आहे. हे अभियान सुरगाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून ठिकठिकाणी बॅनर लावून व प्रत्यक्ष मार्गदर्शनाद्वारे नागरिक आणि विद्यार्थ्यांमध्ये जागृती केली जात आहे. या मोहिमेच्या अंतर्गत बोरगाव येथील धैर्यशील राव पवार विद्यालयात आज विशेष मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना अंमली पदार्थांचे आरोग्यावर, शिक्षणावर व सामाजिक आयुष्यावर होणारे गंभीर परिणाम समजावून सांगण्यात आले. तसेच शाळेच्या आवारात अंमली पदार्थ विरोधी बॅनर लावण्यात आले, जेणेकरून विद्यार्थ्यांना आणि पालकांना सातत्याने जागरूकता मिळेल. या कार्यक्रमास चेतन बागुल, मनोज दुसाने, आबा गोतरणे, देवरे मामा, भैया अहिरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन पोलीस विभागाच्या पुढाकाराने करण्यात आले असून पुढील काही दिवसात परिसरातील इतर गावातही असे उपक्रम घेण्यात येणार आहेत. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.